पुण्यात राहून स्वारगेट माहीत नाही असा माणूस तुम्हाला शोधूनही सापडणार नाही. स्वारगेट म्हणजे पुण्यातील अगदी व्यस्त शहर आहे. इथे पुण्याचं मुख्य बस स्टँड आहे. उंच उंच इमारती, असंख्य वाहने, लोकांच्या माणसांनी हे स्वारगेट शहर कायम भरलेलं असतं. पण तुम्ही कधी विचार केलाय का, या शहराला स्वारगेट हे नाव कसं काय पडलं? या नावामागचा इतिहास काय आहे? यासाठी आपल्याला शिवकाळात जावे लागेल, कारण या नावामागची स्टोरी तिथूनच सुरू होते. शिवरायांचे वडील शहाजीराजे यांची पुणे येथे जहांगिरी होती. शहाजीराजे त्यावेळी आदिलशहाचे सरदार होते. शहाजीराजे दक्षिणेकडे गेल्यावर आदिलशाही सरदार मुरार जगदेवाने पुणे बेचिराख केले व तेथे गाढवाचा नांगर फिरवला. यामुळे तेथील अनेक लोक स्थलांतरित होऊ लागले. पुणे अगदी ओसाड पडलं. पण कालांतराने जिजाऊंनी पुण्यात शिवरायांच्या हातून सोन्याचा नांगर फिरवला. गेलेल्या लोकांना पुन्हा पुण्यात बोलावून घेतले. त्यानंतर जिजाऊंनी पुण्यात एक महाल बांधला. त्याचं नाव जिजाऊंनी लाल महाल ठेवलं. याच महालात शिवराय आणि जिजाऊ राहू लागले. लाल महालात महाराजांचं बालपण गेलं. महाराज हळूहळू मोठे होऊ लागले. पुण्याच्या आसपास प्रदेशात महाराज फिरू लागले. रोज नवनवीन ठिकाणे, माणसे यांचे ते भेटी घेऊ लागले. इथेच त्यांना त्यांचे जीवाभावाचे सवंगडी मिळाले. पुढे या सवंगड्यासोबतच त्यांनी हिंदवी स्वराज्याची शपथ घेतली. त्यानंतर शिवरायांनी राजगडावर स्वराज्याची पहिली राजधानी स्थापन केली. याच काळात शिवरायांच्या हालचाली वाढत होत्या. हळूहळू ते आदिलशाहीच्या ताब्यातील प्रदेश घेत होते. यानंतर सोळाशे एकोणसाठ रोजी आदिलशहाने शिवरायांच्या सर्व हालचालींवर आळा बसवण्यासाठी त्याचा बलाढ्य सरदार अफजल खानाला शिवरायांबरोबर पाठवले. पण शिवरायांनी त्याचा खात्मा केला. अफजल खानाचा वध ही घटना त्यावेळी वाऱ्यासारखी पसरली. अगदी औरंगजेबालाही कळली. मग त्यांनी आपला मामा शाहिस्ते खान याला शिवरायांचे स्वराज्य संपवण्यासाठी महाराष्ट्रात पाठवले. कित्येक नामांकित सरदार, विशाल सैन्य, लाखोंचा खजिना घेऊन मोठ्या आत्मविश्वासाने शाहिस्ते खान महाराष्ट्रात आला. त्याने चाकण, कल्याण हे जिंकून घेतलं आणि राज्याभोवती आपला फास आवळला. या दुर्गम प्रदेशातील किल्ल्यांवर आपण शिवरायांना हरू शकत नाही, शिवाय आपण स्वतःहून त्यांच्या भेटीला जाऊ शकत नाही, कारण यावेळी अफजल खानाचं प्रकरण ताजं होतं. हे शाहिस्ते खानाला चांगलंच माहित होतं. त्यामुळे त्यांनी शिवरायांना मोकळ्या रणांगणात आणण्याचे प्रयत्न चालवले. त्याने पुणे जिंकून घेतले. शिवरायांचे जेथे बालपण गेले त्या लाल महालात तो राहू लागला आणि या महालाभोवती त्याची लाखोंची छावणी पडली. रयतेवर जुलूम करणं, धार्मिक विटंबना करणं, शिवरायांच्या सरदारांना फोडणं असे प्रकार करायला शाहिस्ते खानांनी सुरुवात केली. हे सर्व महाराज पाहत होते, पण महाराज योग्य वेळेची वाट पाहत होते. त्याला भिडायला महाराजांकडे पुरेसे सैन्य नव्हते. शाहिस्ते खान पुण्यात दोन वर्ष होता. अख्ख्या पुण्याला त्याने छावणीचं रूप दिलं होतं. जागोजागी त्याच्या चौक्या पहाऱ्या होत्या. खानाच्या परवानगीशिवाय पुण्यात कुणालाही शिरता येत नव्हतं.
सर्वात मुख्य छावणी होती कात्रजच्या घाटाच्या मुख्य रस्त्यावर. मराठे आले तर याच मार्गावरून येतील असे शाहिस्तेखानाला वाटत होतं. हे मुख्य चौकी म्हणजे आजचं स्वारगेट. या चौकीवर कायम घोडेस्वार असायचे. कालांतराने एका लग्नाच्या वऱ्हाडाच्या निमित्ताने महाराज पुण्यात शिरले. त्यांचं अख्खं बालपण पुण्यात गेलं होतं, त्यामुळे त्यांना तिथली बरीच ठिकाणे माहीत होती. शाहिस्तेखान लाल महालात होता. सहा एप्रिल सोळाशे त्रेसष्ट ला रात्रीच्या अंधारात महाराज लाल महालात घुसले. या लाल महालात महाराज लहानपणी खेळले होते, त्यामुळे या महालातील सर्व जागा महाराजांना माहीत होत्या. या हल्ल्यात खानाचा मुलगा मारला जातो. खान थोडक्यात वाचून त्याची बोटे तुटली जातात. या हल्ल्यामुळे झोपलेले सैन्य जागे होते. यामुळे महाराज लवकरात लवकर महालातून निघून जातात. ते थेट सिंहगडाच्या दिशेने जातात. खानाच्या सैन्याला फसवण्यासाठी बैलांच्या शिंगावर मशाली बांधल्या जातात. काळोखात सैन्य कुठेतरी जात असल्याचे मुघलांना वाटते. ते त्या बैलांच्या मागावर जातात व महाराज सुरक्षितपणे सिंहगडावर पोहोचतात. या हल्ल्यातून शाहिस्तेखानाला चांगलीच अद्दल घडते. त्याच्या जीवावरचं बोटावर निभावून जातं. अपमानित झालेला शाहिस्तेखान लगेच आपली पुण्याची छावणी उठून दिल्लीला जातो. तो तर जातो, पण जाताना स्वारगेट सोडून जातो. पुढे ज्यांनी ज्यांनी पुण्यावर राज्य केलं त्यांनी या स्वारगेटवर चौकी उभी केली. पेशवाई जकात गोळा करण्यासाठी स्वारगेट हे मुख्य ठाण होतं. पुढे इंग्रजांच्या काळात कोतवाली बंद झाली आणि पोलीस खातं सुरू झालं आणि नाके किंवा चौकी असं न राहता त्यांचं नाव गेट असं झालं. म्हणून घोडेस्वार असं तैनात असलेलं नाक्याचं ठिकाण म्हणून त्याचं नाव स्वारगेट असं झालं. असं स्वारगेट प्रमाणे रामोशी गेट, पुल गेट, पेरू गेट हे ठिकाण आजही पुण्यात अस्तित्वात आहे. एकोणावीसशे चाळीस पासून स्वारगेटला बस धावू लागल्या. त्यानंतर तेथे पुण्याचं मुख्य बसस्थानक बांधण्यात आलं.